पण जाळतील तर दोघाला. हे कटू सत्य जीवनातलं, जाळतील गड्या. म्हणून सगळे जाणार असं समजू नका. पैशाची मजा तिथे नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरी
भली भली.
काय सगळे जाणार, यात काहीच डाऊट नाही. जातस्य ध्रुव मृत्युर्ध्रुव जन्म मृतस्य च तस्माद अपरिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. म्हणून महाराज अभिमान करायचा नाही, काहीले घमंडी द्यायचा नाही महाराज. भाव असा आहे, अहो माणसाचा काही भरोसा नाही, काही भरोसा नाही महाराज. कोणता माणूस कधी कसा केव्हा जाईल सांगता येत नाही. कारण कबीरजी इतकं इतकं छान आहे. मत कर तू अभिमान बंदे, मत कर तू अभिमान, मत कर तू अभिमान बंदे, मत कर तू अभिमान, मत कर तू अभिमान बंदे, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान.
म्हणून जीवनात जन्माला आलात ना गड्या, कशाचाच अभिमान बाळगायचा नाही, कशाचाच नाही. मी महाराज आहे अजिबात नाही, कशाचा महाराज, वेळ आल्यावर कोणीच नाही. महाराज नाही, पैशावाला नाही, बिगर पैशावाला नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही, तिथं कोणी चालत नाही, कोणाची सत्ता चालत नाही महाराज. बघा एक उदाहरण सांगेल आणि मी थांबेल. अजिबात नाही चालत, नाही चालत. एक पैशावाला होता, खूप पैसा होता त्याच्याकडे. ऐका गड्या, इतका पैसा होता. त्याच्या आईचं एका दिवशी दुखायला लागलं. मी बऱ्याच कथेत कीर्तनात सांगत असतो. आईचं दुखायला लागलं आणि दुखायला लागल्यानंतर डॉक्टरला कॉल केला. डॉक्टरने पाहिलं सावकाराचा फोन आहे. बोला म्हणे सावकार आज कशी आठवण? म्हणे काय नाही, जरा आईची तब्येत बरी नाही. म्हणे मग आईला पाठवून द्या ना, तुम्हाला यायची गरज नाही. आता ही ताकद पैशात आहे, आईला पाठवून द्या म्हणे. डॉक्टर भारी होता, एमबीबीएस होता, सरपंच, पाठवून द्या म्हणे. सावकार म्हटलं नाही नाही मी येतो ना म्हणे, आई आहे ना माझी, स्वतः ड्रायव्हिंग करत स्वतः तो सावकार स्वतः हॉस्पिटलमध्ये आला. रांग लागली होती पेशंटची, डॉक्टर रिझल्ट येत होता डॉक्टरचा. डॉक्टरनं काय केलं, बाकीच्याला मागे सावरलं आणि त्या पेशंटला पहिलं घेतलं. ही ताकद पैशात आहे, हे पैशानं करू शकतो आपण. ओपीडीत घेतलं, आईला सगळ्यात अगोदर चेक केलं. चेक केल्यानंतर डॉक्टर म्हटलं सावकार असं आहे, आईची तब्येत जास्त सिरियस आहे, आईचं आपल्याला अर्जंट ऑपरेशन करावं लागतं. सावकार म्हटलं मग काय अडचण करा ना. नाही नाही म्हणे अडचण अशी आहे, एक पाच लाख रुपये खर्च आहे. तो सावकार म्हटला पाच लाख काय, सहा लाख घ्या ना.
होय गोविंदराव किती घ्या म्हणे, सहा लाख घ्या, काय अडचण आहे, करा म्हणे ऑपरेशन. डॉक्टर म्हणला ठीक आहे, तुम्ही पैसा रेडी ठेवा, आई वाचलीच म्हणा, आईच्या केसाला धक्का लागू देणार नाही असं तो डॉक्टर म्हटला. डॉक्टरने त्या पेशंटला घेतलं, नर्स आल्या, ओपीडीतून ते पेशंट ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं, नर्स आल्या, स्टाफ आला, डॉक्टर आला, भूलतज्ञ आला, सगळे डॉक्टर, दोन तीन डॉक्टर जमा झाले. त्या ऑपरेशन थिएटरमध्ये त्या आईला नेलं. जर डॉक्टर म्हटलं आता काळजीच करू नका, पाच लाख तयार ठेवा, तुमच्या आईच्या केसालाही धक्का लावू देत नाही, पाच लाख तयार ठेवा. तो डॉक्टर तिथे आला, त्यानं मास्क घातलं, हँडग्लोव्ह घातले, ऑपरेशन थिएटरमध्ये आला आणि ऑपरेशन स्टार्ट केलं, ऑपरेशन सुरू केलं आणि डॉक्टरला झटका आला आणि डॉक्टरच मेला. मत कर तू अभिमान, झूठी तेरी शान रे, मत कर तू अभिमान. म्हणून सज्जनांनो कधीच अभिमान करायचा नाही. जाणार आहे नाशिवंत देह, जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान. आजचाही दिवस सज्जनांनो सगळ्याला जायचंय गड्या. जे आपल्यातून गेले त्यांना बारा दिवस पूर्ण होतात. आजचा तेरावा दिवस आहे आणि या तेराव्याच्या निमित्ताने आजचं एक कीर्तन आहे. आदरणीय अंकुशरावजी तेलंग हे आपल्यातून जात आहेत. माझे ते काका होते, खूप गोड असा ज्यांचा स्वभाव होता महाराज. मला कळतं तसं इथं माझं येणं होतं. लहानपणी मी बऱ्याचदा इथं आलेलो आहे, राहिलेलो सुद्धा आहे. कारण त्यांचा स्वभाव असा होता गड्या, मला नाही कळत की त्यांनी त्यांच्या बोलण्यातून कोणाला दुखवलं असेल. अजिबात नाही, अजिबात नाही. आपल्या कामाशी काम करायचं, आपली काबाड कष्ट करायची आणि आपल्या कष्टाला भांडायचं, असं ज्यांचं निष्कलंक जीवन होतं. आणि अशी लोक फार कमी आहेत महाराज समाजात. अरे याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, आणि सगळ्याच्या टोप्या आपल्या डोक्यात घेणारे लोकांचा भरणा अधिक आहे समाजात, नक्की आहे. पण जी कष्टाला भांडणारी लोक असतात ना, ती फार कमी आहे. आणि त्यापैकी हे एक आमची तात्या, आपण त्यांना तात्या म्हणतात, माझे काका हे होते की खूप ज्यांच्या जीवनामध्ये आपलं कामाशी काम करायचं, कुणालाच नाही बोलायचं, कोणी बोललं तर बोललं नाही तर आपलं चाललं. अगदी त्यांचं जीवन, पूर्ण जीवन असंच गेलं प्रपंच करता करता. मग असं जीवन ज्यांच्या जीवनात कधीच ज्यांनी मनाने कोणाला दुखवलं नाही, असे लोक फार कमी. त्यापैकी हे काका, त्यांच्या निमित्ताने आजचं एक कीर्तन आहे. त्या तेलंग तेलंग परिवारातील एका बापाचं जाणं आहे महाराज. खऱ्या अर्थाने बाप तो बाप असतो बरं. मला थांबायचं आहे, मी जास्त बोलणार नाही आणि मला बोलताही येणार नाही, कारण त्यांच्याच परिवारातलं मी सुद्धा एक सदस्य आहे. मी सुद्धा त्याचा अनुभव बऱ्याचदा घेतला. कारण मी कधीही जरी इथं आलो ना, नुसता त्यांचा एकच शब्द असायचा, मी त्यांना म्हणायचो मी तुमचा मुलगा आहे, मला अवजो घालून का बोलता तुम्ही, असं मला मी नेहमी त्यांना बोलायचो. त्यांनी कधीच एकेरी भाषेत मला बोललं नाही, कधीच नाही.
मला कळतं तसं आठवतं, मी पाहिलं, माझ्या स्मरणात नाही, कारण बोललं एवढंच बोललं त्यांचं, आले का महाराज बस, याच्या पुढे काहीच बोलायचं नाही, त्यांच्या कामाला ते. म्हणजे असं जीवन होतं, आपलं काम आणि आपण, दुसरं आपल्याला काहीच माहिती नाही, असं त्यांचं जीवन होतं. म्हणून खऱ्या अर्थाने बापाचं जाणं आपल्या घरातील त्या परिवाराला खूप हेलावून टाकणार असतं महाराज. कारण एक सांगू का, तो बाप असतो, लक्षात घ्या, बाप हा फार कमी लोकांना कळतो. आणि शब्द नीट ऐका, बापाची उणीव ही कधी कळते, बाप गेल्यावरच कळते महाराज. कारण तोपर्यंत बाप मी घरातला कोणीतरी आहे हे दाखवून देतच नाही, कारण तो बाप आहे. आई सगळ्याला दाखवून देत असते, मोकळी होत असते, ती आई असते. बाप घराचा तो पाया, एका कवीचं छान काव्य आहे. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. घऱ्या अर्थ खऱ्या अर्थाने बाप हा घराचा पाया असतो महाराज. एक सांगू का, अरे घर कितीही मागा, मजल्यावर मजले बांधा, आपण बिल्डिंगला कलर देतो, माडीला कलर देतो, खिडक्याला कलर देतो, फरशी करतो, पण पायाला कोणीच कलर देत नाही, कारण पाया कोणाला दिसतच नाही. त्या घरातला पाया म्हणजे बाप असतो, तो कोणाला दिसत नाही महाराज. आणि त्याची इच्छा नसते मला कोणी पाहावं, नसते त्याची इच्छा की मला कोणी बघावं, अजिबात इच्छा नसते. कळस सगळ्याला दिसतो, कारण कळसावर आई असते ना, आई सगळ्याला हवी वाटते, बाप नकोसा वाटतो. पण एक सांगू का महाराज, जेव्हा पाया जातो ना, घर कोसळायला वेळ लागत नाही, कारण तो पाया असतो आणि तो पाया म्हणजे बाप असतो. हे लक्षात ठेवा महाराज. हा, म्हणून बापाची किंमत ही मोजावीच लागते गड्या, नक्की मोजावी लागणार. कारण जेव्हा जेव्हा आपल्याला लहानपणी काही दुःख आलं ना, बघा एक साधं उदाहरण आहे हो, जर लहानपण लहानपणी आपल्याला जर दुःख आलं ना, एखादं दुःख आलं, आपण आई ग सहज आपल्या तोंडातून शब्द निघतो, सहज निघतो, आई ग सहज निघतो की नाही. पण मोठं जेव्हा दुःख येतं ना, बाप रे काय म्हणतो आपण, कारण तेव्हा आई नाही तेव्हा बाप आठवत असतो, कारण तो बाप असतो. आणि म्हणून त्या परिवारातील एक बाप हरपलेला आहे आणि बाप हरपल्याचं काय दुःख असतं, हे खूप अवघड असतं महाराज. म्हणून भगवान त्यांना हिंमत देवो, ताकद देवो, ही भगवंताच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. कारण जीवनातील आई वडील महाराज आपल्या जीवनातील अविभाज्य घटक असतो. आई वडील म्हणजे खूप अवघड असतं गड्या, कारण आम्ही रोज फिरतो महाराज, रोज, खोटं सांगत नाही तुम्हाला.
तुम्ही म्हणाल तुम्ही बाई बापाचं सांगता आणि तुम्ही कुठं राहता, कारण तुम्ही सगळे माझे आहेत ना. नक्की म्हणाल, म्हणजे तुमचा अधिकार आहे म्हणण्याचा, नक्कीच आहे. पण काही काही गोष्टी करण्याकरता काही गोष्टीला तिलांजली द्यावी लागत असते. आणि तोडले का म्हणजे मी काय कायमचं थोडी सोडलेलं आहे. बारा वर्ष जो अभ्यास मी केला त्याची काही ना काही चीज झाली पाहिजे ना. हा, म्हणून हा उद्देश आहे महाराज. आई बापाची उणीव माणसाला आठवत असते. आम्ही रोज फिरतो, तुम्हाला खोटं नाही सांगणार. विठाला विठाला रोज आम्ही फिरतो, अनुभव घेतो गड्या. महाराज जेव्हा आम्ही घर सोडतो ना, माझ्यावर घेतो, तुमच्या लक्षात येईल. जेव्हा आम्ही घर सोडतो, घर सोडल्याच्या नंतर घरी येईपर्यंत जी वाट पाहत असते ना तिला आई म्हणतात. घर सोडल्याच्या नंतर आम्हाला रात्री बारा एक दोन तीन वाजता त्या दरवाजाची नुसती कडी वाजवली की उठणारी बायको नसते, आई असते. कारण ती आई आहे मला. आणि कडी वाजली की लगेच उठतात, त्याला आईबाप म्हणतात. आणि जी कडी वाजून वाजून आपण दमतो मग उठते, तिला बायको म्हणतात. हा फरक दोघांमधला आहे महाराज. म्हणून आई वडील जाणं एक हेलावून देणारी घटना असते महाराज. आणि आज आमचे काका मला सोडून जात आहेत, याबद्दल नक्कीच ती उणीव आम्हाला सातत्यानं आठवण करून देत राहील. पण शेवटी या संसाराचा नियम आहे, आला तो जाणार आहे, ते आपल्या हातचं नाही. एकच आपल्या हातचं ते गेलेत ना, त्यांचा विधी पूर्ण करून तो विधी आपण इथे केलेला आहे. खूप छान असा विधी. माणूस मेल्याच्या नंतर गेल्याच्या नंतर पिंडदान करतात, दुसऱ्या दिवशी दुसरा पिंडदान, दोन पिंडदान झाले, दहाव्या दिवशी दशक्रिया विधी असतो, तो केला जातो, तो आपण केलेला आहे. त्यानंतर आता तेरवी आहे, तेरावा आहे, हा करायचा. आणि उद्या गंगापूजन आहे. गंगापूजन झालं ते महिन्याला एकदा पितर जेव घालायचे, त्याला मासिक श्राद्ध म्हणतात. काय म्हणतात? मासिक श्राद्ध. मासिक श्राद्ध घालायचं, ज्याला मासिक श्राद्ध म्हणतात. असे अकरा श्राद्ध घातले की वर्षातून एकदा येत असतं, त्याला म्हणतात वर्ष श्राद्ध. हा विधी केला पाहिजे. हा विधी केला की त्या जीवाला गती मिळते असा.
आमचे भाऊ असतील, आमचे दोन्ही आमचे माझे मोठे भाऊ रघुनाथ तेलंग आणि भगवान भाऊ तेलंग, असे सुंदर या परिवारातील त्यांचे चिरंजीव त्यांनी हा विधी पूर्ण केलेला आहे. म्हणून सगळ्यांच्या साक्षीने उपस्थितीने भगवान आमच्या काकाला तात्यांना वरती ऊर्ध्वगती देवो, आपल्या ठिकाणी जागा देवो, ही एक इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम.
दुसरे महाराज.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय
हा बोलिले
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा नाही उच्चारिला जे कायम.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
करा क्षमा अपराध.